हॅलो, जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी. आज शनिवार बघा, आज शनिवार शिरूरचा बाजार. तर बाजारनिमित्त आम्ही आता शिरूरला चाललो आहे. आणि दुसरी गोष्ट, अध्यक्षांचा एक मेसेज आला होता की दिव्यांगांसाठी तीन तारखेला जागतिक दिन म्हणून साजरा करायचा आहे. तर त्याकरता ती माहिती घ्यायची आणि कसं करायचे, काय असं नियोजन, ते आता अध्यक्ष, उपाध्यक्ष, शिरूरचे अध्यक्ष यांची सर्वांची भेटीगाठी आज शनिवारी पडतील आणि त्यांच्याकडून ती माहिती घ्यायची. त्याकरता शिरूरला महत्त्वाचं काम आहे. तर मोठा कार्यक्रम आहे बघा, इथं संपूर्ण मान्यवर जिल्हा पातळी जिल्हा पातळीवरची कलेक्टर साहेब, आमदार साहेब, माम तहसीलदार साहेब, बी डी ओ साहेब हे सर्व मार्गदर्शन करणार आहेत बघा. तर त्याकरता हा मोठा कार्यक्रम नियोजन आहे. तर त्याकरता संपूर्ण आज शनिवारचा दिवस असल्या कारण सगळे आज भेटतील आणि सर्वांना ही माहिती घेऊन ही सर्वांना पोहोचवायची बघा. तर धन्यवाद. हे पहा, हे करिश्मा डेंटल हॉस्पिटल सेंटर दवाखान्याचे बोर्ड आहे बघा इथं. आणि इथं आत्ता मंडळीला जरा कॅब बसवायची होती, तर इथं म्हणलं पहिलं ते काम करून घ्यावं आणि नंतर बाजारात जायचे. आणि बाजारातून नंतर मग माझे ते तीन तारखेला दिव्यांगाचं कार्यक्रम आहे शिरूरला, त्यासाठी त्याची चौकशी करायची, सर्व अध्यक्ष यांच्याशी गाठ भेटी घ्यायच्या. हे पहा, काम चालू आहे आता. हे पहा, आता इथं या दवाखान्यामध्ये तिच्या दाताचं ट्रीटमेंट केलं बघा. आणि आता मी बाजारात चालू आहे, शिरूरचाच बाजार आहे, तर थोडं बाजारचं काम करायचे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता ते जात जाता आमचे अध्यक्ष त्यांची गाठभेट घ्यायची आणि मग झालं का. हे बघा, आज शिरूरला बघा आता कार्यक्रमासाठी आलो होतो. तर आणि दुसरी गोष्ट एक सकाळी एक मेसेज आला बघा. तर मेसेज असा आला की व तीन तारखेला एक दिव्यांगासाठी एक जागतिक कार्यक्रम, जागतिक दर्जाचा कार्यक्रम इथं शिरूरला महान महानगरपालिकेत आयोजित केलेला आहे. तर त्याच्या माहितीसाठी मी आलो बघा इथं ऑफिसमध्ये. तर आमचे हे शिरूरचे <clears throat> Shirur शहर अध्यक्ष म्हणजे अपंगाचे प्रहार संघटनेचे शहर अध्यक्ष सोनवणे साहेब, तर हे पण इथं उपस्थित आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आमचे शिरूर तालुक्याचे उपाध्यक्ष दिव्यांग प्रहार संघटनेचे सोसायटीचे चेअरमन हे तरटे साहेब हे पण इथं उपस्थित आहेत बघा. ह्या महिला आहेत. तर आता यांच्याकडून आपण ते उद्याच्या कार्यक्रमाची माहिती घ्यायची. तर नमस्कार सोनवणे साहेब.
नमस्कार.
तर उद्या आपला जे कार्यक्रम आहे तो म्हणजे कशा म्हणजे कसा आयोजित आहे, काय म्हणजे हे कसं आहे त्याचं?
कार्यक्रमाचं स्वरूप पाहायला गेलं तर कार्यक्रम हा शासकीय योजनेसाठी ठेवलेला आहे. ज्या बांधवांना
हां
असे बाहेर गावी जाऊन किंवा तालुक्याच्या बाहेर जाऊन जे शासकीय योजना घे घेता येतात त्या योजना आपण इथपर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय.
हो हां
आणि दोन टीम येणार आहे शासकीय, त्या इथे मार्गदर्शन करणार आहे.
हां हां
तर माझं मत आहे प्रत्येक तालुक्यात आणि शिरूर शहराच्या दिव्यांग बांधवांना माझा हा मेसेज आहे की दिव्यांग जागतिक दिन हा तीन डिसेंबरला आपण साजरा करणार आहे आणि प्रत्येक दिव्यांग बांधवांनी या शासन योजनेचा लाभ घ्यावा अशी मी विनंती करतो.
करणार आहे. हां हां साजरा करू. हां, इथं बरेचसे मान्यवर लोकसुद्धा इथं त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहेत. तर त्याचे शिरूरच्या म्हणजे तहसीलदार आणि हे पण असे आता त्यांना यादीप्रमाणे आहेत, पण ते सर्व लोक असे उपस्थित राहणार आहेत. आमदार साहेब पण उपस्थित राहणार आहेत तिथं. तर ब आता हे आमचे बघा आता अध्यक्ष तरटे साहेब आणि चेअरमन, तर यांच्याकडून पण थोडी माहिती घेऊया, कारण आता हे तालुक्याचं नेतृत्व करतात. सांगा बरं याच्याबद्दल म्हणजे सविस्तर माहिती.
शिरूर नगरपालिका मंगल कार्यालयामध्ये चौसष्टाव्या जागतिक दिव्यांग दिनानिमित्त भव्य अशी कार्यशाळा आयोजित केलेली आहे.
हम्म.
त्यामध्ये शासकीय योजनांची माहिती भेटणार आहे. त्यासाठी आपल्या शिरूर तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहणे गरजेचं आहे. <clears throat> तरी सर्वांनी उपस्थित राहावे यासाठी भारत विकास परिषद विकलांग केंद्र पुणे यांच्याकडनं मोफत अत्याधुनिक दिव्यांग साहित्यासाठी मोजमाप घेणार आहेत.
हम्म. वाटतं मोजमाप घेणार
त्यानंतर शिरूर तालुक्यातील पंचायत समितीचे समाज कल्याण अधिकारी येणार आहेत, ते माहिती देतील. शिरूर नगर परिषदेचे जे समाज कल्याण विभागाचे अधिकारी आहेत ते माहिती देणार आहेत.
माहिती देणार हां
ज्या शासकीय योजना आहेत त्यांची माहिती व मार्गदर्शन करणार आहेत.
करणार.
त्यासाठी शिरूर तालुक्यातील सर्व दिव्यांग बांधवांनी उपस्थित राहणे गरजेचं आहे.
हां. आणि दुसरी गोष्ट एक काय ते अंत्योदय योजनेचं काही माहिती देणार आहे.
यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये जे अंत्योदय योजना, अंत्योदय रेशन कार्डसाठी जे नाव नोंदणी आपण दोन वर्षापूर्वी केली होती त्याच्या त्याचा पाठपुरावा करण्यासाठी स ज्यांनी ज्यांनी नाव नोंदणी केली त्यांनी पुन्हा इथं उपस्थित राहणे गरजेचं आहे.
हां हो हं. हां गरजेचं आहे.
ते आपण त्यांना दाखवून देऊ.
हं.
आपण गेले दोन वर्षापासून त्यासाठी मागणी करत आहोत, ते आपली अजून मागणी मान्य झालेली नाही, अंत्योदय कार्ड भेटलेलं नाही आहे.
हां ते मिळेल झाले ना. हां
त्यानंतर संजय गांधीचे कोणी लाभार्थी राहिले असेल तर त्यांनी पण अर्ज करावेत.
राहिले असते. हां
त्यानंतर अजून
ते निराव भत्त्याचे.
दिव्यांगांसाठी घरकुल योजना असते, त्यासाठी कोणाला जर गरजू लाभार्थी असेल त्यांनी घरकुलासाठी अर्ज करावेत, ते अर्ज उपलब्ध असतील.
हां हां हां
आणि जिल्हा परिषद निर्वाह निधी जे मागच्या वर्षापासून भेटलेला नाहीये तो मिळण्यासाठी आपण मागणी करणार आहोत जिल्हा परिषद जे समाज कल्याण अधिकारी त्यांच्याकडं.
हां त्यांच्याकडं बघा या
हो, त्यासाठी सर्वांनी आपण उपस्थित राहणे उपस्थित राहावे ही नम्र विनंती.
नम्र विनंती. बघा आता हे तरटे साहेब, सोनवणे साहेब यांनी बघा अशी चांगली माहिती दिली. तरी सर्व दिव्यांग बांधवांनी याचे विचार करून सगळ्यांनी तीन तारखेला सर्वांनी उपस्थित राहावे व आपलं नाव नोंदणी करणे, पुन्हा हात पाय कॅलिपर याची नाव नोंदणी करणे, अंत्योदय योजनेसाठी उपस त्याची नाव नोंदणी करणे, सगळ्या असे संपूर्ण हे शिबिर आहे. आणि त्यात संपूर्ण पार कलेक्टर साहेबपासून तर पार तहसीलदार साहेब, सर्व गट गट विकास अधिकारी हे सर्व उपस्थित राहणार आहेत. तर हे सर्व मार्गदर्शन करणार आहेत दिव्यांगांना. तर सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी उपस्थित राहावं. धन्यवाद साहेब.
धन्यवाद, नमस्कार, जय प्रहार.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
जय प्रहार.
हे पहा आता शिरूरचे शहर अध्यक्ष म महेश मनीष सोनवणे तसेच आपले तालुका उपाध्यक्ष प्रहारचे तरटे साहेब आणि ते प्रहार पतसंस्थेचे चेअरमन पण आहेत आणि त्यांनी पण असे संपूर्ण नियो व्यवस्थित नियोजन केलं आहे आणि त्यांनी उत्कृष्ट अशी माहिती दिली. तर या सर्व दिव्यांग बांधवांसाठी बघा तर सर्वांनी ह्या माहितीप्रमाणे सर्वांनी उपस्थित राहावे तीन तारखेला, कारण तीन तारीख म्हणजे दिव्यांग चौसष्टवा दिव्यांग दिन आहे बघा, जागतिक दिव्यांग दिन आहे. तर त्या दिनाचा हा मोठा कार्यक्रम शिरूरमध्ये आयोजित केलेला आहे. तर याचे पण आपण निमंत्रण पत्रिका सर्वांना जे आपल्या याच्यावर पाठवलेली आहे आणि आपल्या ग्रुपवर पण पाठवली आहे. तर सर्वांनी त्या पत्रिका संप संपर्क करून सर्वांनी बघा त्या मंगल कार्यालय शिरूर इथं सर्वांनी उपस्थित राहावे आणि सर्व आपला योजनांचा फायदा घ्यावा. तसं बऱ्याचशा योजना त्यांनी सांगितलं बघा, नाव नोंदणी आहे, अंत्योदय रेशन कार्डची नाव नोंदणी आहे, परत दिव्यांगांना कॅलिपर हातपायची पण नाव नोंदणी आहे, मोजमाप आहे. तर ते सर्व तिथं उपलब्ध का होणार आहे बघा तिथं. तर सर्व असे मान्यवर सुद्धा लोक तिथं उपस्थित आहेत, मार्गदर्शन करणार आहेत. तर सर्वांनी हजर राहावे. धन्यवाद. शिरूर भाजीपाला मार्केट. आता या मार्केटला आता थोडा भाजीपाला आणण्यासाठी गेली बघा आणि आता झाले भाजीपाला घेऊन आता आम्ही निघालो घरी बघा आता. तर आता असं आणि जरा आवलीने ॲपल बोर आणायला सांगितली पण ते काय मिळालं पण इथं मिळाले तर आहे. ठीक आहे, चला. हे बघा इथं उश्या खरेदी केल्या बघा, आज दोन उश्या घेतल्या बघा. या शंभर शंभर आपलं शंभरला दोन. बरं चला म्हणलं. शिरूरचं सगळं काम उरकून आता आम्ही घरी निघालोय बघा. आता इथं आता आमचं ठरलेलं असतं चहा वडापाव चहा पाणी प्यायचं असतं इथं. तर इथं आम्ही कायमच थांबतो जाताना इथं, कारण इथं थांबल्याशिवाय पुढं जात नाही. इथं आपलं चहा पाणी घ्यायचं. शिरूरला काय आम्ही थांबत नाही कधी. ते आमचा लास्ट स्टॉप आहे हा शिरूरचा.
दिवशी आज परत आता परत अगोदर चालू पाठव. त्याला मग हजार हजार रुपये मोजायला का फुकट का?
काय ते हा ते दाताचं काम केलं ते चार हजार रुपये गेले आतापर्यंत.
पावा
पण जाऊ दे, ते एक काम होऊन जाईन आता काय.
आणि त्या दिवशी असं नाव दे कॅरेट दोन दिली पाठवून ती आणली.